जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांनी आला फोन तुमचा.
हो. <chuckles> पण अनुभवांची वेळ संपली मला वाटतं की आहे अजून?
<chuckles> नाही, नाही, बोला ना तुम्ही.
हो ना.
तुम्हाला सांगायचं असेल तर.
हां. हो, खूप दिवसांनी.
हां.
हो हो, अनुभव शेअर करायचा आहे. खूप दिवसांनी फोन केला. कशा आहे तुम्ही?
हां, हां. मस्त एकदम. तुम्ही कशा आहात?
हां. मी पण छान छान. <chuckles>
<chuckles> हो.
अ, तेच.
नवीन काय अनुभव आला?
हा अनुभव ॲक्च्युली तेच, हा नवीन नाही आहे ॲक्च्युली, अनुभव जुना आहे. मला वाटतं दीड दोन वर्षापूर्वीचा आहे.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां.
पण हां, तो अनुभव आहे हे कळायला खूप वेळ लागला. <chuckles> कधी कधी आपल्याला असं होतं ना, अनुभव येऊन जातो पण कळत नाही.
अच्छा. <chuckles> कळत नाही, कळत नाही. खरं आहे. अगदी बरोबर.
हां, तर त्याला खूप वेळ लागला आणि त्याच्यानंतर शेअर करायचं करायचं खूप महिने झाले मी विचार करत होते, तर माहीत नाही होतच नव्हतं ते.
हां, हां, हां.
हो.
हां, योगच यावे लागतात.
त्याच्यानंतर मी बाकीचे अनुभव शेअर केले.
हो ना.
हां. <chuckles> दोन तीन अनुभव शेअर केले, पण हा अनुभव सांगायचा योग नव्हता येत.
हो, हो.
आणि नेमका आता आषाढी एकादशी आहे, तर त्याच्या निमित्ताने हा योग आलाय, कारण अनुभव आहे विठ्ठल रखुमाईबद्दलचा.
हां, हां, हां. अरे वाह! हां, हां.
हां, तर म्हटलं चला शेअर करूया.
नाही, बरं झालं, बरं झालं.
<chuckles> अ, हां. तर असं झालं, माझी सेकंड डिलिव्हरी जेव्हा झाली, मुलगी झाली मला, आणि दोन महिन्याची असताना मी इंडियाला आले
हां, हां. अच्छा. हां, हां.
थोडे दिवस राहण्यासाठी. हां.
बरोबर.
आणि मग तेव्हा माझी मोठी बहीण आहे, ती पंढरपूरला जाऊन आलेली. तर तिने माझ्यासाठी, हो, मी नाही कधी गेले ॲक्च्युली अजून, मला पण आता असं जायची इच्छा होते, पण बघू कधी योग येतोय.
अरे वाह! हां, हां, हां. <chuckles> येतील, येतील.
<chuckles>
हं.
हां, तर तिने पंढरपूरवरून माझ्यासाठी विठ्ठल रखुमाईची मूर्ती आणलेली, छोटीशी एकदम.
हं. अरे वाह! हां.
हो, म्हणजे अक्षरशः आपल्या हाताच्या बोटाएवढी, आणि ती पण अशी म्हणजे
हं. कशात अच्छा.
हं.
लाकडी असते ना, लाकडीच असते ना ती?
हो, काही लाकडी असतात, काही पितळेच्या असतात.
मला असं म्हणजे एकदम हां. नाही, नाही, मग ती लाकडीच आहे. एकदम म्हणजे अशी नाजूक आहे आणि अ, छोटीशी हां, हाताच्या बोटाएवढी आहे आणि अ, तिने जशी तिथून घेतली म्हणजे अक्षरशः तो आपला नॉर्मल वहीचा कागद असतो ना साधा, त्याच्यात गुंडाळून त्यांनी तिकडून दिली असेल आणि तिने पण मला तशीच दिली.
अच्छा. हां. हं. हं. हां, हां, हां. हां. अरे बापरे! हं.
असं पण नाही की काही वेगळं हां, वेगळं काही पॅकेजिंग वगैरे. तशीच दिली म्हणजे अक्षरशः तो कागद पण फाटलेला आणि त्यातून त्याचं खालचं जे वे अ, विटेवर जे असतं ते पण बाहेर येत होतं.
हां, हां. अरे!
म्हणजे ती पूर्ण मूर्ती त्या कागदामध्ये पॅक पण नव्हती. थोड छोटासा कागद आणि तसंच तिने मला ती दिली, की आणली म्हणून.
हां, हां. हां, हां, हां. हां.
हां, तर अ, अ, मला माहीत नाही मी काहीतरी गोंधळात असेल, तर मी ती आपली अ, मोठी जी बॅग असते ना जनरली आपण अ, लांब जेव्हा प्रवास करतो तेव्हा यूज करतो.
हं. हो. हो.
तर तशा हां, म्हणजे आता अ, मी जेव्हा ट्रॅव्हल करतो तेव्हा तेवीस किलो वजन अलाउड असतं एका बॅगेचं. तर तेवढी ती मोठी बॅग होती.
बरोबर, हो. हं.
हां आणि त्याच्या अ, त्या बॅगेला वर पण एक अ, झीप असते ना, एक कप्पा असतो त्याला.
बरोबर, हो. हां.
हां, तर मी काय केलं, ती त्याच्यात ठेवून दिली.
हं.
म्हटलं नंतर मी व्यवस्थित ठेवते.
अरे बापरे!
असं करून त्याचाच वर हो ना, वरच्या कप्प्यात ठेवून दिली.
अय्या!
मला काहीच लक्षातच नाही आणि त्याच्यानंतर अ, नाजूक आहे हां.
हां, एवढी नाजूक आहे आणि तो वरचा खिसा तो. हां.
हां, मी कसं त्याच्यात ठेवलं असं मला काहीच डोक्यात नाही.
हं.
मी गडबडीमध्ये त्याच्यात ठेवून दिलं दिलं आणि अ, नंतर मग अ, परत अ, यूएसला यायची वेळ झाली असेल, पॅकिंग वगैरे केलं.
हं. हां. हां.
तेव्हा पण मला माहीत नाही की त्याच्यात विठ्ठल रखुमाई आहेत म्हणून.
ओह!
माझ्या डोक्यातच नाही.
हां.
हां.
<chuckles>
आणि अ, आणि जनरली कसं शेवटी-शेवटी खूप गोंधळ असतो पॅकिंग करायचं कारण वजन तेवीस किलो असतं त्याच्यामुळे शेवटी कोणी काय-काय आणून देतात नातेवाईक, इकडचं तिकडे, तिकडचं इकडे होत होत राहतं बॅगांमध्ये.
बरोबर पॅकिंग करायला. बरोबर. हो. <chuckles> खरं आहे.
हां आणि कधी-कधी काय होतं शेवटी-शेवटी मी बाबा ह्या चेनमध्ये टाक, त्या चेनमध्ये टाक असं करून टाकते. होऊन जातं ते.
होतं ते.
<chuckles> कितीही हे केलं तरी.
हो, अगदी. खरं आहे.
हां, तर अ, ते सगळं झालं. आम्ही परत आलो अ, यूएसला.
हं. हं. हां.
घरी आल्यावर जनरली मी सगळं म्हणजे बॅगा तर रिकाम्या करतेच, पण सगळे मी कप्पे चेक करून बघते, की बाबा अ, त्याच्यात काही राहिलं नाही आहे ना.
हां, हां.
कधी-कधी काहीतरी पेपर डॉक्युमेंट्स पण एखाद्या चेनमध्ये टाकून देतो आपण.
हो. हो, हो, हो.
तसं होऊन जातं. त्यामुळे आल्यावर मी फुल सगळं व्यवस्थित चेक करते.
हां, हां, हां.
पण यावेळेस मला माहीत नाही, मला काही ते विठ्ठल रखुमाई सापडले नाही.
अरे, अरे!
<unintelligible> हो आणि मला लक्षात पण नाही आहे, की आम्ही ठेवलंय आणि मला काढायचंय आता.
<chuckles> हां.
मला पण लक्षात नाही किंवा माझ्या बहिणीने जिने दिलं तिने पण मला काहीच विचारलं नाही, की "बाबा तू ते ठेवलं की नाही व्यवस्थित?"
आठवण करून दिली नाही.
आठवण काहीच करून नाही दिली.
हां, हां, हां.
आणि अ, झालं, त्या बॅगा वगैरे ठेवून दिल्या मी आणि बिलकुल काही डोक्यात नाही.
हां.
आणि जनरली कसं असं कोणी दिलेलं असं आपल्याला जरी तेव्हा नाही आठवलं तरी नंतर आठवतं, की बाबा अरे हिने हे दिलं आपल्याला ठेवायचंय.
हां. हो. हो, हो.
अ, म्हणजे त्या दिवशी नाही तर नंतर एक एक आठवडा, दोन आठवडे किंवा काही महिन्यांनी तरी आठवतं.
बरोबर. हो ना.
<chuckles> इथे त्याच्यानंतर आठ महिने गेले.
बापरे, बापरे!
त्याच्यानंतर हो, तरी मला काही माहीत नाही.
हां. हां.
अ, त्याच्यानंतर अ, हां, आम्ही परत इंडियाला येणार होतो.
अरे!
माझ्या मुलीचा फर्स्ट बर्थडे होता.
<chuckles> हां.
तो सेलिब्रेट करायला परत इंडियाला येणार होतो.
हं, हां.
आणि त्याच्या आधी आमचं ठरलं, की आपण एक युरोप ट्रिप करूया.
हं.
युरोपला फिरून येऊया आणि मग तसंच इंडियाला जाऊया. कारण ते थोडं ईझी पडतं ना, अर्धं ट्रॅव्हल होऊन जातं.
हां, हां, हां. बरोबर, हां.
अ, तसा प्लॅन केला आणि मग आम्ही अ, यूएसवरून आधी पॅरिसला गेलो.
हं.
आता तुम्हाला माहीत असेल, की एअर ट्रॅव्हल जेव्हा आपण करतो, त्या बॅगा जेव्हा विमानात चढवतात, तेव्हा ते अक्षरशः कसंही फेकतात तिथले लोकं.
अच्छा. हां. हो, तेच म्हटलं. हो. मग तोपर्यंत पण तुम्ही काढलं नव्हतं?
हां, असं कोणी काही काळजी नाही. नाही ना. <chuckles> माहीतच नाही, लक्षातच नाही आलं, बिलकुल नाही.
<laughs> अरे बापरे!
म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी आठवतात, अरे आपण हे इंडियावरून हे आणलंय, ते आणलं, हे ठेवायचंय.
हो, हो.
कधी ना कधी आठवतं ते थोड्या दिवसांनी तरी लेट का होईना.
हो. हो.
पण हे काही मला आठवलंच नाही.
अरे बापरे! हं.
आणि मी त्या बॅगा अक्षरशः आपण कितीही चांगलं पॅकिंग करून आणलं ना इंडियावरून किंवा इथून तिथे, तरी काही-काही गोष्टी तुटतात किंवा काही सांडतं, लीकेज होतं, असं काहीतरी होतं.
हां. हो. हां.
आणि जनरली आपण काही नाजूक असेल तर कपड्यांमध्ये वगैरे गुंडाळून व्यवस्थित आणतो.
गुंडाळून आणतो, बरोबर.
तरी हो, तरी पण कधी-कधी डॅमेज होतं.
हां.
आणि ही मूर्ती तर बाहेरच्याच साइडला होती. म्हणजे त्यांनी बॅगा फेकल्या तर सहज तुटणारी.
हो, तेच. <chuckles>
<chuckles> आणि <chuckles> हो.
<chuckles> हो ना. हं.
मग म्हणजे बघा इंडियावरून आम्ही परत अ, यूएसला आलो. यूएसवरून तिथून परत आठवणीने आम्ही निघालो ते आम्ही पॅरिस हां, पॅरिसला आलो.
युरोपला. हां.
म्हणजे परत यूएसला त्यांनी बॅगा चढवल्या असतील, तिथे ती फेकली गेली असेल.
हो, बरोबर.
तिथून हां आणि तिथून परत पॅरिसला उतरवताना तिथेही ती फेकली गेली असेल.
कमाल, कमाल. हां. हो, हां.
बरोबर? <chuckles> पॅरिसला परत फिरून नंतर आम्ही गेलो इटलीला.
अच्छा.
इटलीला व्हेनिस म्हणून शहर आहे.
हां.
म्हणजे आम्ही परत पॅरिस एअरपोर्टवरून तिथे ती बॅग चढवताना तिला काय झालं असेल माहीत नाही.
हां.
तिथून व्हेनिसला उतरवताना तिथे पण एअरपोर्टवर बॅगा फेकल्या जातात.
हां.
तिथेही ती फेकली गेली असेल.
हो, बरोबर.
त्याच्यानंतर तिथून आम्ही Venice to a, Rome a, train travel केलं.
हां.
परत रोमवरून परत इंडियाला यायला परत विमान प्रवास. तिथेही ती बॅग दोन्ही एअरपोर्टला कशी आली मला माहीत नाही.
बापरे! <chuckles>
पण नॅचरली की ते लोक फेकतात.
हां. हो, हे माहिती आहे.
कोणी तसं उचलून ठेवत नाही.
हो, अगदी.
हां, कारण हार्डली त्यांना दीड दोन तास मिळतात आणि पाचशे लोकं असतात एका प्लेनमध्ये.
बरोबर, बरोबर.
सगळ्यांचं करायला त्यांना कुठे एवढा वेळ असतो ना, की अ, नाजूकपणे हँडल करायला.
नाही, हो. खरं आहे.
हां.
मग तसं आम्ही इंडियाला आलो.
हां.
तरीही मला माहीत नाही विठ्ठल रखुमाई त्याच्यात आहेत म्हणून.
अरे! <chuckles> बापरे!
हो.
म्हणजे आठ महिने.
आणि एवढ्या दिवसात <chuckles> आठ आठ महिने तर तेवढ्या दिवसात मलाही बहिणीने पण नाही विचारलं आणि आईने पण नाही.
हं, हं.
त्यांच्या पण काय माहीत लक्षात नव्हतं.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर परत इंडियावरून परत जेव्हा मी यूएसला आले आणि तेव्हा बॅगा रिकाम्या केल्या, तेव्हा मला ती सापडली.
<chuckles> हं. बापरे, बापरे, बापरे!
आणि
हां.
हो. आणि मला म्हणजे तेव्हा पण मला एवढं खूप असं आश्चर्य असं नाही वाटलं.
मग? हां.
मला एवढंच वाटलं, की अरे मला एवढ्या दिवसांनी का होईना म्हणजे मूर्ती ती साप मिळाली आणि एवढा प्रवास करून मिळाली.
हां. मिळाले. हं.
म्हणजे मला खूप असं हे नव्हतं वाटलं.
हां.
अ, कारण ना माहीत नाही मला आधी वाटायचं की पंढरपूरचं म्हणजे माहीत होतं वारी असते, खूप लोकं जातात दर्शनाला वगैरे.
हां, हां, हां. हां.
पण अ, I don't know म्हणजे फॉर सम रिझन मला मला एवढं महत्त्व नव्हतं माहीत त्याचं.
महत्व नव्हतं माहिती आहे.
मी विचार करायचे, "अरे कशाला एवढे जण कशाला जातात तिकडे आणि काय?"
हं. <chuckles>
आणि मी कधी त्याच्याबद्दल अ, म्हणजे असं रिसर्च करायचा पण प्रयत्न नाही केला, की बाबा का असं आहे?
हां.
म्हणजे एवढे लोकं का जातात?
हां, हां, हां.
आणि अ, आता तसं बघायला गेलं तर आपल्या हिंदू धर्मात तेहतीस कोटी देव आहेत.
हो.
पण आपल्याला सगळेच माहीत नाही नसतात किंवा सगळ्यां सगळेच देव आपले लाडके नसतात.
नसतं माहिती आहे डिटेल. हो.
हां, प्रत्येकाचं एखादं दैवत लाडकं असतं.
खरं आहे, खरं.
कोणाचं गणपती, कोणाचं शंकर भगवान असं असतं ना.
हो, हो. बरोबर. हो.
तसंच मला हे विठ्ठल रखुमाईबद्दल एवढं हे नव्हतं.
माहीत नव्हतं. हां.
आणि माहीत नव्हतं आणि अ, हां. तर मग मग काय नाही मी मग मग बहिणीला सांगितलं, "अगं मला ही मूर्ती सापडली, मागच्या वर्षी तू दिलेली."
<chuckles> हां.
हो. ती म्हणते, "अरे बापरे! नशीब आली म्हणे तुझ्या घरी ती व्यवस्थित."
<chuckles>
आणि काही नाही तिला काहीच नाही झालं. थोडाही स्क्रॅच नाही तिला काहीच.
एवढी नाजूक होती तरी?
एवढी नाजूक होती तरी.
मग बापरे!
खूप ती आश्चर्याची गोष्ट आहे.
कमाल ना ताई. खरंच आश्चर्याचं आहे.
म्हणजे बॅगेतल्या आतल्या वस्तू हां, आतल्या वस्तू डॅमेज होतात, पण ती बाहेर होती.
हो.
तिला काही पॅकेजिंग काही नव्हतं. साध्या कागदात गुंडाळलेली.
बघा.
एवढा प्रवास करून अ, सात आठ वेळा जवळ-जवळ <chuckles> हो ना.
ते तुमच्या रक्षणासाठीच ते होते पांडुरंग. <chuckles> खरंच.
हो आणि आणि हां.
आणि खूप पांडुरंगांचं महत्व आहे ताई.
ते मला नंतर कळालं ना.
हां, हां, हां.
कदाचित मला ते कळण्यासाठी अ, हे सगळं झालं आणि मी नंतर मी थोडा रिसर्च केला ॲक्चुअली की काय कथा आहे त्याच्याबद्दलची किंवा काय.
वेळ गेला. अच्छा. हं, हं.
हां, त्याच्यानंतरची अजून एक गंमत की अ, सापडली आणि मग मी आईला पण सांगितलं की "अगं ही मूर्ती सापडली मला बहिणीने दिलेली."
हां. हां, हां.
तर माझी आई म्हणाली की "ती ना तू देव्हाऱ्यात नको ठेवू."
हां. हां.
कारण अ, देव्हाऱ्यात जास्त देव नाही ठेवायचं असं म्हणतात.
हां, हां, हां.
तर तू ती बाहेर ठेव म्हणजे असं शो पीस टाइप किंवा कुठे बहिणीने पण तसंच ठेवलंय हां, तसं ठेव.
शो-पीस म्हणून वगैरे. हां.
तर मी पण म्हटलं ठीक आहे.
हं. हं.
आणि अ, मी असा विचार करते कुठे ठेवू, कुठे ठेवू? तर म्हटलं जाऊ दे देव्हाऱ्यात आतमध्ये नाही तर मी बाहेर ठेवते, जस्ट देव्हाऱ्याच्या बाहेर.
हां, हां.
तर अ, मी तसं ठेवायला गेले, पण ती मूर्ती काही उभीच राहत नव्हती. ती पडत होती.
अरे! हां.
कारण हां, कारण त्याचा खालचा जो बेस होता ना लाकडाचा, तो इव्हन नव्हता, म्हणजे थोडासा हे असेल तो.
हां, हां. हं. बरोबर. व्यवस्थित नसेल. हां.
हां, प्लेन प्लेन नव्हता. हां, त्याच्यामुळे ती पडत होती.
हं. हां.
शेवटी मी वैतागले. म्हटलं जाऊ दे, ही मी देव्हाऱ्यात ते देव ज्याच्यात ठेवतात ना, ते तबक टाईप असतं, तसं आहे माझं आणि ते दोन लेयरमध्ये आहेत.
हो. हां, हां.
तर त्याच्यामुळे मी म्हटलं हिला देव्हाऱ्यात ठेवते म्हणजे ॲटलीस्ट टेकून तरी राहील ती, पडणार नाही.
अच्छा. राहील. बरोबर. हां, हां, हां.
हां, असं करून मी देव्हाऱ्यात ठेवलं तिला.
हां.
आणि मला वाटतं त्याच्यानंतरच एक दोन दिवसातच अ, आपल्या स्वामी ओम चॅनलवर एका दादांनी अ, एक अनुभव शेअर करताना काहीतरी ते माहिती देत होते.
हां. अच्छा. हां, हां.
त्यांचं नाव नाही आठवत आहे मला. हां.
हां.
आणि अ, ती ते सेवा वगैरे देतात वाटतं. तर ती देताना ते म्हणाले की अ, घरात अ, तो नंबर मला ॲक्चुअली आठवत नाही सात की आठ, पण फॉर एक्झाम्पल की सात सात देव नसावेत घर देव्हाऱ्यात.
हो. हां. अच्छा. हां, हां.
तुम्ही कितीही देव ठेवा, पण कधीही सात देव ठेवू नका.
हां.
आता मी एक्झाम्पल सांगते सातचं, मे बी ते सात किंवा आठ काहीतरी बोलले.
हां, हां. हां, हां.
आणि मी तो अनुभव तिथे स्टॉप केला. देव्हाऱ्यात जाऊन बघितलं तर देव्हाऱ्यात सात तेवढेच देव होते आणि विठ्ठल रखुमाई येऊन ती तो नंबर एकाने वाढलेला.
ओह!
आणि तेव्हा हां, तेव्हा मला थोडं हे झालं.
<chuckles> हं.
तेव्हा मला रिअलाईज झालं की अरे, म्हणजे त्यासाठी मे बी विठ्ठल रखुमाई एवढा प्रवास करून आले.
<chuckles>
हां, त्यांना काहीच नाही झालं त्या मूर्तीला आणि अ, आणि तो अनुभव आहे हे मला आपल्या अ, स्वामी ओमच्या अनुभवावरून कळालं की हा स्वामींनी अनुभव दिलाय म्हणून.
खरंच. <chuckles> <laughs> दिलाय. खरंच, खरंच.
तर अ,
आणि कसं आहे ना विठ्ठल हां.
त्याच्यानंतर मी पूर्ण हां. नाही, बोला ना.
नाही खूप नाही अ, विठ्ठल रुक्माईची मूर्ती असावी ताई देव्हाऱ्यात आणि ती उजव्या साइडला ठेवतात. जेव्हा जोडीने असतात ना, ते उजव्या साइडला ठेवायचं असतं.
हां.
आपल्या पण व्हिडिओ
देव्हाऱ्याच्या उजव्या साइडला की आपल्या विड आपल्या उजव्या साइडला?
आप आपल्या उजव्या साइडला आपण समोर बघतो ना, तर उजव्या साइडला.
हां, हां. ओके.
राधाकृष्ण असू दे, विठ्ठल रुक्माई असू दे. जोडीने असतील ना त्यांना सगळं राइट साइडला, आपल्या राइट साइडला.
Okay, okay. Right side.
हां.
Okay, okay. मी आता सध्या माझी थोडी मध्ये आहे मला वाटतं. तर मी ठेवेल ती राइट साइड.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां, हां. कुलदेवता आपली असते ती मध्ये असते. गणेश मध्ये असतात. असं असतं गणपती बाप्पा.
गणेशमध्ये हो.
हां.
हो.
एक
अ, म्हणजे मला नंतर असं हे वाटलं की त्यांचं स्थान त्यांनी घेतलं ते.
<chuckles>
म्हणजे मी त्यांना बाहेर ठेवलेलं, देव्हाऱ्याच्या बाहेर मी ठेवत होती.
घेतलं. <chuckles> बघा ना.
ते शेवटी जाऊन आतमध्ये बसले. मला असं वाटलं मी कोण आली त्यांना बाहेर ठेवणारी.
हं. अ.
ना त्यांचं स्थान तर आतमध्ये.
<chuckles> बघा ना, किती छान.
हो, नंतर मला वाईट हो. <chuckles> नंतर मला कळालं.
म्हणजे स्वामींनी ते सगळं तुमच्या घरातले नियोजन स्वामींनीच करून ठेवलं होतं.
स्वामींनीच करून ठेवलं आणि स्वामी म्हणजे असं नाही की फक्त स्वामींबद्दल, आपल्या बाकीच्या स्वामींमुळे बाकीच्या देवांबद्दल पण आपल्याला बरीच माहिती मिळते, महत्त्व कळतं.
माहिती मिळते. खरं आहे.
हो.
हो, हो. किती छान.
ते तो एक मला अनुभव आला.
<chuckles>
<chuckles>
मस्त.
हं.
आता किती वाजले तुमच्याकडे?
तेच म्हटलं की आता इथे सकाळचे साडेदहा झालेत.
अच्छा. हां, इथे बराच उशीर झाला असेल.
इथे दहा दहा वाजून दोन मिनिटं झाली असतील. अर्ध्या तासाचा डिफरन्स आहे ना.
हो, हो. हां, बरोबर.
हां. तेच म्हटलं लेट झालाय, फोन करू की नको?
पण किती छान अनुभव आला ताई, किती छान अनुभव आला.
हो, खूपच छान आणि तेच दादा बोलतात, केजरे दादा बोलतात ना, की स्वामी अनुभव देतात, पण ते अ, पारखण्याची शक्ती आपल्याला कळायला पाहिजे.
इथं <chuckles> मस्तच वाटली. आपल्याला कळले पाहिजे ते.
तसं मला हा कळायला वेळ लागला खूप ॲक्चुअली.
हां. हो, पण कसं बघा स्वामींनी तुमच्या छोट्या-छोट्या गोष्टींची पण काळजी घेतात स्वामी.
एवढं हो. काळजी घेतली हो. म्हणजे एक एवढं आश्चर्य आहे, ती मूर्ती एवढी तकलादू आहे, नाजूक आहे.
<chuckles>
एवढा प्रवास करून तीन चार देश फिरून आली.
हो. आणि मी ते एअरपोर्टच्या बघितलेत ना, कशा सूटकेस फेकतात आणि त्यात पण ती एकदम वरच्या खिशात होती. म्हणजे तर ती म्हणजे राहिलीच नसती बघायला गेलं तर.
वरच्या ह्याच्यात. राहिलीच नसती, सहज सुटण्यासारखी होती. आणि एकदा नाही ना, किती वेळा, सात आठ वेळा तो प्रवास झाला.
हो, पण हो. आणि म्हणजे इंडियातनं तुम्ही यूएसला गेलात, पुन्हा युरोप फिरून आलात, पुन्हा इंडिया, म्हणजे ही काही साधी गोष्ट नाहीये.
अ, फेकली गेली असेल. परत इंडिया.
ते स्वामींची
हो आणि परत जेव्हा यूएसला गेलो तेव्हा ते अ, मे बी म्हणजे जर पहिल्यांदा सापडली असती तर मला एवढं महत्त्व नसतं कळालं ना.
<laughs> हां, हां.
तेव्हा वाटलं की हां, ठीक आहे मिळाली आहे. हां. जेव्हा तिने दिली तेव्हा पण ठीकच आहे असं एवढं म्हणजे असं वाटलं नव्हतं.
बरोबर. हां.
जसं स्वामींची मूर्ती कोणी दिलं तर आता खूप हे वाटेल आपल्याला, अरे बापरे!
बरोबर.
अ, मला मिळाली म्हणून. तसं ह्या मूर्तीचं वाटलं नव्हतं. मे बी ते अ, कळून देण्यासाठी अ, हे सगळं पूर्ण हा प्रवास झाला.
हं.
<chuckles>
किती छान, किती छान ताई. मी शेअर करते हां ताई. हं, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, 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 हो. Thank you ताई.
श्री स्वामी समर्थ.
ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.